तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान विभूतींना प्रथम अभिवादन करतो. भदंत प्रज्ञाबोधी महाथेरो यांचा गुणगौरव आपण करणार आहोत आणि या कार्यक्रमाच्या निमित्त जे आपल्याला अध्यक्ष या कार्यक्रमाला लाभलेले आहे विधितज्ञ एस आर बोदळे सर, त्याचप्रमाणे पूजनीय संपूर्ण भिक्खू संघ व बाहेरच्या देशातील आलेले उपासक, मंचावरती सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला असे आमचे मित्र अण्णा साहेब, त्याचप्रमाणे आशिष गायकवाड व त्यांचे सर्व मित्रमंडळी, मी या ठिकाणी भंतीजींना आणि भिक्खू संघाला विनम्रपणे सांगणार आहे, उपस्थित सर्व श्रद्धावान उपासक आणि उपासिकांनो, हा जो आपण भिक्खू संघाचा किंवा भंतीजींचा जो सत्कार करतो आहे, हे दररोज आपण भिक्खू संघाला जेव्हा भोजन देतो तेव्हा त्रिवार प्रणाम आपण करत असतो. आपल्या घरी आल्यानंतर आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करत असतो. हा आपल्याला दिलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्माचा आणि धम्मविनयाचा हा भाग जरी असला तरी याची पार्श्वभूमी अतिशय महत्त्वाची आहे. बुद्धाच्या काळामध्ये सुद्धा बुद्धाचे जे पटशिष्य होते त्यामध्ये महा महामोगलायन असेल, महाकाश्यप असतील, ज्यांनी ज्यांनी बुद्ध धम्माच्या कार्यामध्ये त्या काळातल्या भिक्खू संघाने अतिशय चांगलं काम केलं असेल, वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांना वचन बुद्धाचे प्राप्त झाले असतील, त्या काळात सुद्धा वेगवेगळ्या राजांनी, वेगवेगळ्या तेव्हाच्या राजांनी सुद्धा भिक्खू संघाचं अति अतिशय आदरयुक्त सत्कार केलेले आहे आणि याचे दाखले आपण सर्व ज्ञात आहेत, ते आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे. काही राजांनी भिक्खू संघाला कितीतरी हजारो नाणे सोन्याचे असेल, जमीन असेल, अनेक भिक्खू संघाला दान दिलेले आहे. आणि या विनयानुसार आपण आताच्या दोन हजार चोवीसला सुद्धा भदंत प्रज्ञाबोधी महाथेरो यांचा सत्कार करत असताना मी अतिशय विनम्रपणे बोदळे साहेब या ठिकाणी सांगणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मूल मंत्र दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, याच्यामधला आपण अतिशय प्रामाणिकपणे या मूलमंत्राच्या पायी होऊन आपण आतापर्यंतची आपली सगळी परिस्थिती बुद्ध धम्म आणि संघ या तीन रत्नांना शरण जाऊन आपण डेली या रुटीनवर येत आहोत. आणि ही समाजाची प्रगती फक्त शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा याच्यातून नाही झालेली, तर त्याच्या सगळ्यात मोठा महत्वाचा जर प्रश्न त्या काळचा कोणता असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो बुद्ध धम्म दिला त्या धम्मामुळे आपली सगळ्यात जास्त प्रगती झालेली आहे. काही लोकांनी विचारलं, बरेच लोक डिबेटमध्ये म्हणतात की बौद्ध समाजाची प्रगती ही आरक्षणामुळे झाली. आमचं असं म्हणणं आहे, एक विद्यार्थी म्हणून बोदळे सर, माझं असं म्हणणं आहे, मंचावरील सर्व सन्मान्य सदस्यांना मी विनम्रपणे सांगतो की विद्यार्थी म्हणून मी असं सांगतो की आपली प्रगती शिक्षणामुळे झाली असेल. शिक्षणामुळे आपण कलेक्टर, कमिशनर किंवा उच्च पदाचे पद आपण भोगले असतील किंवा भोगत आहोत. या पदावर जाणे अत्यंत महत्वाचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं की उच्च पदापर्यंत आपण गेलो पाहिजे. आणि त्या ठिकाणी आताचं जर उदाहरण आपण पाहतो, त्या बाबासाहेबांच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी भूषण गवई सारखे या देशाचे मुख्य न्यायाधीश झालेले आहेत. ही उच्चंग भरारी शिक्षणामुळे झाली, परंतु त्या काळात माझ्या आजोबाच्या, सर आपल्या आजोबाची जर परिस्थिती पाहिली आपण पन्नास साठ वर्ष जर मागे डोकवून पाहिलं तर त्यामध्ये आपल्याला दिसत असेल की तेव्हा माझ्या आजोबांनी, तेव्हा माझ्या आजीनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक मंत्र ऐकला, चला दीक्षाभूमीवरती तुम्हाला मी नवा धर्म देत आहे आणि या सळत पिळत असलेल्या हिंदू धर्माचा त्याग करून नागपूर या भूमी आपण सगळेजण या. आणि बाबासाहेबांच्या या संदेशाला ऐकून त्या काळच्या आमच्या आजीनी, त्या काळच्या आमच्या आजोबांनी, त्या काळच्या माझ्या वडिलांनी सगळे देव किंवा अंधश्रद्धेला आपला जो समाज त्याच्यामध्ये जात होता ह्या देवांना नदीमध्ये बुडून शुद्ध धर्म या ठिकाणी घेतलेला आहे.
भाषण बोलतो.
म्हणून ही परंपरा आहे. जे जे लोक चांगले काम करतात, मग त्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते असतील, आपले अधिकारी असतील, सामाजिक भिक्खू संघ असेल, भिक्खुनी संघ असेल, हे सर्व लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी आतापर्यंत झटत आहेत. मित्र, मी या ठिकाणी सांगणार आहे की प्रज्ञाबोधी भंतेजी आमच्या बाजूच्या एरियापासून त्यांचा उगम झालेला आहे, शताब्दी नगरमध्ये. त्या काळात आम्ही जेव्हा भंतीजींना भेटत होतो तेव्हा जी परिस्थिती अतिशय बिकट होती. एक चिवऱ्यामध्ये आम्ही भंतीजीला पाहिलेलं आहे. आणि अशा सगळ्या प्रसंगातून भिक्खू संघ जरी आपल्याला वाटते की हे त्यांच्या ड्युटीज आहे, आम्ही भिक्खू संघाला दान देतो, परंतु करणारा सुद्धा भिक्खू पाहिजे. आणि त्याच्यामध्ये हे भदंत प्रज्ञाबोधी आहे. त्यांनी अतिशय जसं आशिष गायकवाड यांनी सांगितलं की दुर्मिळ भागामध्ये, चांगल्या भागामध्ये तर कोणीही करते. माझं विश्वशांती बुद्धिविहार रोडवर आहे, अनेक लोक येतात, अनेक भिक्खू राहतात.